नमस्कार, मी दुर्गा Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि पुढील रेसिपीला सुरुवात करते. तर आज बघूया थालीपीठ भाजणी. तर त्यासाठी मी इथे काही डाळी व धान्य घेतलेले आहेत, ते आपण बघूया. तर अर्धा किलो मी गहू घेतलेले आहेत आणि छान लालसर होईपर्यंत भाजून घेतलेले आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे, जेणेकरून जे धान्य आपण घेतलेले आहेत ते जळणार नाहीत. ज्वारी पण मी अर्धा किलो घेतलेली आहे आणि ती पण लालसर होईपर्यंत भाजून घेतलेली आहे. इथे तांदूळ अर्धा किलो घेतलेला आहे, तुम्ही प्रमाण कमी करू शकता, पण मी अर्धा किलो राशनचे तांदूळ इथे वापरलेले आहेत. तर ते पण छान असे भाजून घेतलेले आहेत. आता एक वाटी मी हरभरा डाळ घेतलेली आहे, अंदाजे शंभर ग्रॅम हरभरा डाळ आहे आणि बाकीचे जे धान्य कडधान्य वगैरे आहेत ते शंभर ग्राम प्रमाणात घेतलेले आहेत. भाजून घेऊन मी इथे वटाणा व तूर घेतलेली आहे, तुम्ही त्याऐवजी तुरीची डाळ वापरू शकता. तर दोन्हीही धान्य मी शंभर शंभर ग्रॅम इतके घेतलेले आहेत. ते पण छान असे भाजून मी मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. डाळी पण शंभर शंभर ग्रॅम घेतलेले आहेत, अंदाजे एक एक वाटी त्या आहेत. तर इथे उडीद डाळ आणि मूग डाळ घेतलेली आहे, सालाची आहे. त्याऐवजी तुम्ही मूग अख्खा आणि हरभरासुद्धा सॉरी उडीदसुद्धा अख्खे वापरू शकता, जर नसेल तर डाळी वापरून घ्या. तर चला ते पण मस्त अशी भाजून घेतलेली आहे. इथे अख्खा मसूर आहे, तो पण मी एक वाटी घेतलेला आहे, म्हणजे शंभर ग्रॅम घेतलेला आहे. तो थोडासा भाजून घ्यायचा आणि गरम झाला की त्यामध्ये मी शंभर ग्रॅम इतका साबुदाणा टाकून घेतलेला आहे. तो पण छान असा भाजून घ्यायचा आहे, बुडाला लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. जर ते थोडं जास्त भाजलं गेलं किंवा करपलं तर थालीपीठाची चवसुद्धा जळाल्यासारखी येते. तर इथे एक वाटी नाचणी घेतलेली आहे, शंभर ग्रॅम इतकी, ती पण छान अशी भाजून घ्यायची आहे. काळजी घ्यायची आहे, नाचणी बारीक असल्यामुळे लगेच बुडाला लागते, त्यामुळे तिला सारखं हलवत राहायचं आहे. तर छान असं पुटपुटायला लागली की काढून घ्यायची आहे. तर भांड्यामध्ये काढून घेतली. आता आपण एक वाटी इतकी बाजरी घेणार आहोत, शंभर ग्राम इतकीच ती पण आहे. ती पण छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता टाकायच्या ऐवजी हिरवी होती, आता मस्त अशी तांबूस असा कलर आलेला आहे. एक वाटी जिरं आणि एक वाटी सोफ मी इथे घेतलेली आहे आणि ती थोडीशी भाजून घेतली आणि त्यामध्ये धने घालून घेतलेले आहेत, ते पण थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. किंचितसंच भाजायचं आहे, अगदी एक दहा ते पंधरा सेकंद इतकंच, आणि काढून घ्यायचं आहे, कारण लगेच त्याचा रंग बदलतो. आता हे सर्व जिन्नस एकत्र करून आपण एका कपड्यावर थोडा वेळ ह्याला थंड व्हायला ठेवूयात, जेणेकरून ती भांड्यामध्येच जर राहिले तर त्याला खालून घाम येऊ शकतो, त्यामुळे एका कपड्यावर टाकून घ्यायचे आहेत. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली आणि अशाच रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर मस्त असं हे थंड होऊ देणार आहोत आपण. एक अर्धा तासपर्यंत हे असं सुकवून ठेवायचं आहे, जेणेकरून लवकर ते थंड होईल. थंड झालं की एका भांड्यामध्ये किंवा डब्यामध्ये काढून घेणार आहोत आणि गिरणीवरून याला दळून आणायचं आहे. तर आपल्याला हे अगदी बेसनासारखं किंवा गव्हासारखं बारीक दळून आणायचं नाही, थोडंसं जाडसर असं दळून आणायचं आहे, जेणेकरून आपले थालीपीठ खूप छान येतील, खुसखुशीत येतील आणि खायलाही छान लागतील. तर बघा मस्त असं हे धान्य अजिबात कुठेही जळालेलं नाही किंवा करपलेलं नाही, एकसारखं असं हे भाजलं गेलेलं आहे. तर हे आपण गिरणीवरून दळून आणूयात. पीठसुद्धा आपल्याला जास्त बारीक दळून आणायचं नाही. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.